देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. कळवण तालुक्यासह कनाशी गावात देखील गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जात आहे. कनाशीच्या एकदंत मित्र मंडळाने गेल्या दहा वर्षापासून या मंडळाची स्थापना करून वर्षानुवर्षे वेगवेगळी उपक्रम राबवलेली आहेत. यावर्षी सुद्धा मंडळाने भाविकांना मनोरंजनाची साधन म्हणून जादूगार या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर असे एक ना अनेक कार्यक्रम हे मंडळ दरवर्षी आणत असते. यावेळी कळवण सुरगाणा विधानसभेचे इच्छुक उमेदवार रमेश थोरात यांनी या मंडळाला भेट देत गणरायाचे दर्शन घेतले. मंडळाचे संस्थापक मुन्ना राजभोज, अध्यक्ष सोपान बोरसे, खजिनदार सोहन महाजन, कार्याध्यक्ष आरिफ सय्यद, भूषण भालेराव, निलेश सोनवणे, बाबा बागुल, बंटी राजभोज, अमोल निकम यांनी थोरात यांचे जंगी स्वागत केले. यावेळी रमेश थोरात यांनी मंडळाला व सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.